नमस्कार, आज मी तुमच्यासाठी श्रावण महिन्यातील एक खूप सुंदर कथा घेऊन आले आहे. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक म्हातारी आपल्या मुलाबरोबर राहत होती. म्हातारी आणि तिचा मुलगा खूप कष्ट करून आपला उदरनिर्वाह करीत असत. एकदा म्हातारीच्या मनात विचार आला की आता आपला मुलगा विवाहयोग्य झाला आहे, मग आता आपल्याला सून आणली पाहिजे. थोड्याच दिवसात त्या आजीने एका सुंदर व सुशील कन्येशी आपल्या मुलाचा विवाह लावून दिला. तिची सून खूपच सुंदर, सुशील व संस्कारी होती. ती दररोज लवकर उठून घराची स्वच्छता करून स्नानादी कर्मे उरकून देवाधिदेव महादेवांचे घरातच पूजन करीत असे. हा तिचा नित्यक्रम होता. लग्नानंतर काही काळानंतर श्रावण महिना आला. तिच्या मनात आले की इतका पवित्र श्रावणाचा महिना आला आहे तर मंदिरात जाऊन देवाधिदेव महादेवांचे पूजन करावे. म्हणून तिने म्हाताऱ्या आजीला सांगितले की सासूबाई, श्रावणाचा महिना आला आहे, मी मंदिरात जाऊन भगवंतांचे पूजन करू इच्छिते, त्यांना दूध, पाणी आणि फुले अर्पण करू इच्छिते. परंतु म्हातारीने तिला बाहेर जाण्यास नकार दिला आणि सांगितले की मंदिरात जाण्यात आणि येण्यात खूप वेळ वाया जाईल, त्यापेक्षा घरातच महादेवांचे पूजन करून घे, इतक्या वेळात तर घरातले सर्व काम आवरले जाईल. सुनेला वाईट वाटले, ती निराश झाली. परंतु सासू पुढे तिचे काहीही चालले नाही. ती लगेचच कामाला लागली. परंतु दिवसभर तिने अन्न पाणी काहीही घेतले नाही. दुसऱ्या दिवशी ती पाणी आणायला विहिरीवर जात असताना तिला गावातील दोन स्त्रिया मंदिरात पूजेचे ताट घेऊन जाताना दिसल्या. तिने त्यांना थांबवले आणि विचारले की तुम्ही कोठे जात आहात? तर त्यांनी सांगितले की श्रावण महिना सुरू झाला आहे, म्हणून आम्ही महादेवांच्या मंदिरात महादेवांचे पूजन करण्यासाठी जात आहोत. हे ऐकून ती जास्तच निराश झाली. तेव्हा त्या स्त्रिया तिला म्हणाल्या की तू अशी उदास का? तेव्हा तिने सांगितले की माझे आराध्य देव महादेव आहेत, मला त्यांचे पूजन करायला फार आवडते, परंतु माझ्या सासूबाईंनी मला मंदिरात जाण्यास मनाई केली आहे. तेव्हा त्या स्त्रिया तिला म्हणाल्या की तू दुःखी होऊ नकोस, दररोज तू यावेळी पाणी भरण्यासाठी येत जा आणि आमच्याबरोबर येऊन भगवंतांचे पूजन करीत जा. परंतु तिने सांगितले की माझ्याकडे तर पूजनाची काहीही सामग्री नाही आणि जर मी घरून काही आणले तर माझ्या सासूबाईंना समजून जाईल की मी मंदिरात जात आहे, मग मी कसे करू? त्यावर त्या स्त्रिया म्हणाल्या की तू काळजी करू नकोस, दररोज फक्त तू आपल्या आमच्याबरोबर येत जा आणि आमच्या पूजन सामग्रीने महादेवांचे पूजन करीत जा. हे ऐकून ती खूप आनंदित झाली आणि दररोज त्यांच्याबरोबर देवाधिदेव महादेवांच्या मंदिरात पूजनासाठी जाऊ लागली.
तेथे ती महादेवांना भक्तिभावाने जल अर्पण करून त्यांचे मनोभावे पूजन करीत असे आणि प्रार्थना करीत असे की मी पूजनाची ही गोष्ट माझ्या सासूबाईंकडून लपवून ठेवली आहे, म्हणून हे भगवंता महादेवा मला क्षमा करा. अशा प्रकारे पूजन करता करता संपूर्ण श्रावण महिना संपला. श्रावणाचा शेवटचा दिवस होता. तिच्या मनात आले की संपूर्ण महिनाभर मी या स्त्रियांच्या पूजन सामग्रीचा पूजनासाठी वापर केला, माझे असे काहीही मी भगवंतांना अर्पण केले नाही. आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे, निदान आज तरी मी काहीतरी भगवंतांना अर्पण करायला हवे असा विचार करून तिने आपली नाकातील सोन्याची नथ काढली आणि ती धुवून महादेवांना अर्पण केली. घरी आल्यानंतर ती सासूबाईंपासून दूर दूर राहू लागली, कारण नाकात नथ नाही हे बघितले तर सासूबाई नक्कीच विचारणार की नथ कोठे आहे, मग काय उत्तर द्यायचे. असे करता करता दुपार झाली. दुपारी तिच्या सासूबाईंनी तिच्याकडे बघितले आणि तिला विचारले की तुझ्या नाकातील नथ कोठे आहे. त्यावेळी तिने सासूबाईंना सांगितले की तिला याविषयी काहीही माहिती नाही. त्यावेळी सासूबाई म्हणाल्या की आज तू कोठे कोठे गेली होतीस? तेव्हा ती म्हणाली की मी सकाळी पाणी आणायला विहिरीवर गेले होते, परंतु तेव्हा माझ्या नाकात नथ होती. त्यानंतर मी गौऱ्या थापल्या, त्यावेळी मला नथीचे काहीही माहीत नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या की मग चल आपण तेथे जाऊन जेथे तू गौऱ्या तयार केल्यास तेथेच जाऊन बघू. दोन्ही सासू सुना गौऱ्या थापलेल्या होत्या तेथे गेल्या. मग त्यांनी एक एक गौरी तोडण्यास सुरुवात केली. सासूबाईंनी एक गौरी तोडली आणि सुनेने एक तोडली. दोघींमध्ये एक एक नथ निघाली. सासूबाईंना आश्चर्य वाटले की हे काय, नथ तर एकच होती, मग दोन नथ कशा काय? मग सासूबाईंनी आणखी एक गौरी तोडली तर त्यातही गौऱ्या निघाल्या. मग सासूबाईंनी प्रत्येक गौरी तोडत तोडत गेल्या तर प्रत्येक गौरीतून नथ निघत गेली. तिने सुनेला विचारले की हे काय आहे, हा काय प्रकार आहे, इतक्या नथ कुठून आल्या? त्यावेळी तिच्या सुनेने तिची क्षमा मागितली आणि संपूर्ण हकीकत तिला सांगितली आणि सांगितले की हा देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद आहे. श्रावण महिन्याच्या समाप्तीच्या दिवशी मी महादेवांना एक नथ अर्पण केली होती, तर महादेवांनी त्याबद्दल मला किती नथ परत केल्या. सासू सुनेचे हे बोलणे ऐकून खूप आनंदित झाली आणि म्हणाली की जर श्रावण महिन्यात महादेवांचे पूजन, दान, स्नान आणि जपाचे जर इतके महत्त्व असेल तर पुढच्या वर्षी आपण दोघी मिळून देवाधिदेव महादेवांचे पूजन करू. पुढच्या वर्षी श्रावण महिना आल्यानंतर दोघी सासू सुनांनी नियमपूर्वक संपूर्ण महिनाभर देवाधिदेव महादेवांना जप तप आणि पूजन केले. त्यांच्या या भक्तीमुळे प्रसन्न होऊन महादेवांनी त्यांचे घर अन्नधान्य आणि धनसंपत्तीने भरून दिले आणि थोड्याच दिवसात त्यांच्या घरात एक पुत्ररत्नाचीही प्राप्ती झाली. हे महादेवा, जशी कृपा तुम्ही त्या म्हातारीवर आणि तिच्या सुनेवर केली तशीच कृपा आम्हा सर्वांवर करा, ही तुमच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.